आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
लहान लहान कामं जे खासदाराचे नसतात ते पण आपण केलेले आहेत. खासदार निधी असेल, 25-15 असेल.
आमचं गाव काय फक्त नुसतं त्यांनी कागदावरच दत्तक घेतलं का सुभाष दादा, सुभाष दादा. आम्ही महिला मंडळा म्हणजे कुठलीच कुठलीच सुविधा नाही आमच्यासाठी.
आमच्या गावाने भरघोस मतदान केलेलं आहे. ते आम्हाला जे काही गाव दत्तक सांगितलं, दत्तक घेतलेलं गाव फक्त कागदावरच आहे ते दत्तक.
वरून मोदी आम्हाला देतो, ते सुद्धा आम्हाला सुविधा भेटत नाही.
आजपर्यंत सुधारणा काय दिली?
सुभाष भामरेंनी दत्तक घेतलेल्या गावाची वाईट अवस्था, तर धुळे मतदारसंघाचे काय होणार? चर्चा. गावकरी मात्र संतप्त. बघा फक्त Rayat Rajya न्यूजवर. विद्यमान खासदार व भाजपा महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुभाष भामरे यांना धुळे लोकसभा मतदारसंघातील रेल्वे, पाणी, बेरोजगारी, कांदा, निधी करोडोंचे, विकास मात्र शून्य अशी चर्चा असणारे मुद्दे महाग पडणार असल्याचे चित्र सध्या दिसत आहे. कारण त्यांच्या कार्यकाळात मनमाड ते इंदूर रेल्वे मार्ग हा झालाच नाही. तसेच त्याच्या 10 वर्षाच्या कार्यकाळात मोठा उद्योग आणून बेरोजगारांच्या हाताला काम त्यांनी मिळवून दिले नाही. धुळेकरांचा पाणी प्रश्न देखील सुटला नाही. खासदारांनी दत्तक घेतलेल्या गावातच विकास नाही, मूलभूत सुविधा नाही असा आरोप तेथील नागरिकांनी केला आहे. त्यामुळे जर माजी खासदार आणि आत्ताचे भाजप उमेदवार यांनी दत्तक घेतलेल्या गावाची अत्यंत वाईट अवस्था आहे, तशीच वाईट अवस्था पूर्ण धुळे लोकसभा मतदारसंघाची असून अजून काय हाल होतील हे सांगता येत नाही, अशी चर्चा सध्या धुळे लोकसभा मतदारसंघात सुरू आहे.
वंदना सोमसिंग सोळंके, आम्ही येंद्रुण गावाचे. आम्हाला सुविधा कोणतलेच नाही. आम्हाला रेशन कार्ड नाही, रेशन नाही. आम्हाला गरीब व्यक्तींना कोणतलंच काही नाही. आम्हाला गच्ची वाटत होती की बुवा सुभाष दादा निवडल्यावर आमचं गाव काहीतरी व्यवस्थित होईल, काहीतरी सुधारणा होईल बुवा असं. आम्हाला प्यायला पाणी नाही, 20-20, 25-25 दिवस नळ येत नाही. आमचे गडारी अंगणातून वाहत आहे, गडारी नाही, महिलांसाठी शौचालय नाही आहे, कुठलीच व्यवस्था आपल्या गावाला नाही आहे. आमच्या गावाला, आमचं गाव काय फक्त नुसतं त्यांनी कागदावरच दत्तक घेतलं का सुभाष दादा, सुभाष दादा. आम्ही महिला मंडळा म्हणजे कुठलीच कुठलीच सुविधा नाही आमच्यासाठी. आता आम्ही काय करायचं मग?
माझं नाव साधना आबा साळुंके.
नाव सांग पहिलं.
महिलांसाठी सुभाष भामरेंनी काहीच केलं नाही. येऊन गावात नुसतं फिरून आले, पण त्यांनी सुविधा काहीच केली नाही. त्यासाठी महिलांसाठी काहीतरी करावे, स्वच्छता, व्यवस्थित पाणी वगैरे.
पाणी आणि स्वच्छता.
काही आरोग्य केंद्राचं रेशनचं काय आहे नेमकं?
हां,
काही नाही, रेशन भेटतच नाही आम्हाला.
रेशन भेटतच नाही.
गरीब लोकांना कोणालाच रेशन नाही,
आरोग्य केंद्र नाहीये, रेशन
कोणालाच रेशन नाही,
काही नाही,
मिळत नाही लोकांना.
केंद्र नाही आहे.
कोणतंच नाही.
जवळजवळ 30% लोकांना रेशन मिळत नाही बघा.
30% लोकांना रेशन मिळत नाही.
ह्या धुळे तालुक्यातील, जिल्ह्यातील, हो, आमच्या येंद्रुण गावाने भरघोसून मतदान केलेलं आहे त्याला.
कोणाला?
मागची पंचवार्षिकला बी आणि ह्या बी पंचवार्षिकला बी सुभाष भामरेला, हो, भरभरून मतं दिलेली आहेत.
कोणाला?
पण तरी तो पाहत नाही.
तरी आमच्या गावाला काही कुठली सुविधा आजपर्यंत झालेली नाही. आमच्या गावाने भरघोस मतदान केलेलं आहे. ते आम्हाला जे काही गाव दत्तक सांगितलं, दत्तक घेतलेलं गाव फक्त कागदावरच आहे ते दत्तक. हो, प्रत्यक्ष अस्तित्वात कुठलंच काम झालेलं नाही काही.